शासनानं जो मसुदा तयार केला होता तो जरांगेंना पटलेला आहे आणि आता मनोज जरांगेंच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. जी आर निघेल तोपर्यंत मी इथं थांबेन, जी आर निघाल्यानंतर मी मुंबई सोडेन असं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आज मराठा आरक्षणाचा प्रश्न, मनोज जरांगेंच्या मागण्यांचा प्रश्न जो आहे तो सुटलाय असं म्हणता येईल. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे जो विषय लावून धरत होते, ज्या विषयासाठी उपोषण आंदोलनं करत होते, आज तो विषय सुटलाय, कारण जरांगेंच्या मागण्या शासनानं मान्य केलेल्या आहेत. यावेळेस शिवेंद्र राजेंचा शब्द देखील मनोज जरांगेंनी घेतलाय. तसंच आता जी आरची वाट बघतायत. कालपासून मनोज जरांगे हे पाणी न घेता उपोषण करत होते. गेल्या चार ते पाच दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले होते आणि आज शासनानं त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि पुढच्या काही क्षणात जी आर आल्यानंतर मनोज जरांगे इथून निघणार आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला असं आता म्हणता येईल, कारण मनोज जरांगेंच्या सगळ्या मागण्या शासनानं मान्य केलेल्या आहेत. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यावेळेस मनोज जरांगेंशी बातचीत करत होते. त्यांनी शासनाचा हा जो मसुदा आहे तो मनोज जरांगेंना वाचायला दिला, समजावून सांगितलं आणि त्यांनंतर मनोज जरांगेंच्याकडे असणारे जे मराठा अभ्यासक आहेत त्यांच्याकडे हा मसुदा पाठवण्यात आला आणि त्यांनी हा मसुदा जो आहे तो मान्य केलेला आहे आणि आता याच मसुद्यावर जी आर निघणार आहे. हा जी आर आजच येणार आहे आणि हा जी आर आल्यानंतर मनोज जरांगे आपलं उपोषण सोडतील आणि जे मराठा बांधव मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले होते ते परत माघारी जाणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.